नाही बस
तर आपण बघ महत्वाचं आहे, उद्या दसरा मेळावा आहे आणि त्याआधी उद्धव ठाकरेंची ही महत्त्वाची पत्रकार परिषद. दसरा मेळाव्याला त्रेसष्ट कोटी रुपये खर्च येतो.
ए लाईट वरती कर ना प्लीज, बाउन्स कर ना. हा ठीक आहे, चल सुरू. नाही, पहिला प्रथम सगळ्यांना धन्यवाद देतो, कारण तुम्हाला जरा अकस्मात बोलवलं आणि विनंतीचा मान ठेवून आपण सगळेजण आलात, त्याच्याबद्दल धन्यवाद देतो. अकस्मात एवढ्यासाठी बोलवलं की तुम्हाला सगळ्यांना कल्पना आहे, महाराष्ट्रावरती अतिवृष्टीचं संकट आहे. गेल्या आठवड्यात मी सुद्धा अतिवृष्टी जिथे झाली त्या परिसरात जाऊन आलो, शेतकऱ्यांना भेटलो, त्याच्यानंतर मी आपल्याशी बोललो. मी तर प्रांजळपणाने सरकारला हात जोडून विनंती सुद्धा केली की या संकटामध्ये राजकारण न आणता आपण सगळे एकत्र होऊन मार्ग कसा काढता येईल का हे पाहू शकतो. परंतु मला नाही वाटत सरकारकडे काही अशी कल्पना आहे किंवा सरकारची तशी तयारी दिसत नाही, कारण मुख्यमंत्री त्यांच्या जाहिरातीमध्ये व्यस्त आहेत, दुसरे मुख्यमंत्री मदतीच्या पाकिटावरती सुद्धा स्वतःचे फोटो वा छापून वाटण्यामध्ये मग्न आहेत आणि तिसरे मुख्यमंत्री तर काही अंगाला लाव उपमुख्यमंत्री तर काही अंगाला लावूनच घेत नाहीत. म्हणजे कोणताही विषय आला तरी त्यावेळेला हे दुसरे जे उपमुख्यमंत्री आहेत ते दिसतच नाहीत कधी. आणि जनता आता वाऱ्यावर पडलेली आहे. या जनतेला मदत करणं तर दूरच राहिलं, पण आज बातमी जी आलेली आहे ती शेतकऱ्यांवरच सरकारचा पूरभार अशी एक बातमी आलेली आहे आणि त्याच्यात खरंच ही संतापजनक गोष्ट आहे. मधल्या कालखंडात आपण बातमी दिली होती, कारण मी तुमच्याच माध्यमातून या सगळ्या बातम्या पाहतोय आणि वाचतोय की काही साखर सम्राट हे भाजपामध्ये गेले आणि शेकडो करोडो रुपयांच्या कर्जावरती त्यांनी सरकारकडनं थक हमी मिळवली.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.